हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. तर आज आहे रविवार. रविवार म्हणजे सगळ्यांचाच विरंगुळाचा दिवस, निवांत चालत असतं सर्वांचं. पण मला देखील जायचं आहे बाहेर, पण त्याआधी मी करणार आहे नाश्ता. नाश्ता झाल्यानंतर करणार आहे जेवण आणि त्यानंतर जाणार आहे बाहेर. पण कुठं जाणार आहे तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये लवकरच कळणार आहे. माझा हा पाठीमागचा व्ह्यू बघून तुम्हाला अंदाज आलाच असेल की मी आज कुठे आले आहे. तर मी आज आले आहे मुंबईच्या वानखेडे स्टेडियममध्ये. तर का? कारण आज आपल्या मुंबईच्या वानखेडे स्टेडियमला तब्बल 50 वर्ष पूर्ण होत आहेत, म्हणजेच जवळजवळ अर्धशतक पूर्ण केलं आहे. खरं तर हा माझा आजचा पहिलाच अनुभव आहे स्टेडियममधला, कारण मी अगोदर कोणत्याच स्टेडियममध्ये गेले नव्हते. तर आज मी प्रथमच वानखेडे स्टेडियममध्ये आले आहे. आज आपल्या मुंबईतील वानखेडे स्टेडियमला तब्बल 50 वर्ष पूर्ण होत आहेत आणि खरं तर 1975 साली उघडलेल्या या ऐतिहासिक स्टेडियमने क्रिकेट जगतात एक अनोखी अशी ओळख निर्माण केली आहे. हा एक आपल्यासाठी म्हणजे गर्वाचा आणि अभिमानाचा क्षण आहे. आणि विशेषतः म्हणजे 2011च्या क्रिकेट विश्वचषकातील भारताच्या विजेतेपदाच्या महत्त्वपूर्ण सामन्यामुळे हे स्टेडियम जगभरात प्रसिद्ध झालं. आज 50व्या वर्धापन दिनानिमित्त वानखेडे स्टेडियमला क्रिकेटच्या प्रेमींच्या मनात एक विशेष असं स्थान निर्माण झालं आहे आणि वानखेडे स्टेडियमला भविष्यातही आणखी ऐतिहासिक क्षणांचा अनुभव होईल अशी माझी आशा आहे. आणि वानखेडे स्टेडियमला 50व्या वर्धापन दिनाच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. गर्जा महाराष्ट्र माझा. सूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. सूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. देव देसन धर्मापायी प्राण घेतल हाती. सूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीशी लगीन लागल जडली येडी प्रीत. लाख संकट झेलून घेईल अशी पहाडी छाती. देव देसन धर्मापायी प्राण घेतल हाती. सूर आम्ही सरदार, काय कुणाची भीती. कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला फटका लागला तरी मी कढई तापवली. कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला फटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाई मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणं जेवला काय? पाहुणं जेवला काय? पाहुणं जेवला काय?